पवार कुटुंबातील संघर्ष दिवसेंदिवस वाढत चाललेला दिसून येत आहे. बारामती ॲग्रोच्या कन्नड साखर कारखान्यावर ईडीने जप्ती आणल्यानंतर रोहित पवार यांनी अजित पवार यांच्या जुन्या जखमेवरची खपली काढली आहे. त्यामुळे अजित पवार विरुद्ध पवार कुटुंबीय अशी लढत होताना दिसून येत आहे. ईडीच्या कार्यवाहीनंतर रोहित पवार यांनी अजित पवार यांच्या वर्मावर बोट ठेवले आहे. भाजपा नेत्यांकडून अजित पवार यांच्यावर सिंचन घोटाळ्याचे आरोप केले गेले होते. त्या जखमेवरची खपली रोहित पवार यांनी आता काढली आहे. एक पोस्ट शेअर करत रोहित पवार म्हणाले की, युवा आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नावर एका बच्च्याने आठशे किलोमीटरची संघर्ष पायी यात्रा काढली. त्यावेळी यांनी काय संघर्ष केला अशी टीका काहींनी केली. तुम्ही कोणता संघर्ष करून आणि कोणत्या धरणातून सिंचन करून साम्राज्य उभं केलं हे सांगण्याची तुमच्यात हिंमत आहे का, असं म्हणून रोहित पवार यांनी अजित पवार यांना डिवचलं. आज तुम्हाला माझ्यावरच्या कार्यवाहीवरून तुमच्या मित्राला आणि तुम्हाला गुदगुल्या होत असतील, परंतु लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जनता तुम्हाला वाकुल्या दाखवल्याशिवाय राहणार नाही. हव्या त्या मंत्रिपदासाठी आणि तिकिटासाठी तुम्ही दिल्लीला शंभर वेळेस जाल, परंतु महाराष्ट्राच्या प्रश्नावरून दिल्लीत कधी आवाज उठवणार नाही, असं म्हणत रोहित पवार यांनी अजित पवार यांना घेरलं. रोहित पवार यांच्या टीकेला अजित पवार नेमकं काय उत्तर देतात हा एक मोठा प्रश्न आहे. अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.